सप्तशृंगी गड व नांदुरी येथील मेळा बसस्थानकामध्ये दयनीय अवस्था. एस टी महामंडळाचा भोंगळ कारभार, भाविकांना सहन करावा लागतोय नाहक त्रास. श्री क्षेत्र सप्तशृंगी गड या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून लाखोंच्या संख्येने भाविक गडावरती दाखल होत आहेत. परंतु एस टी महामंडळाच्या भोंगळ कारभारामुळे भाविकांना दोन किलोमीटर पायपीट करून भगवतीच्या दर्शनाला यावं लागलं आहे. या ठिकाणी चैत्र व नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. यामध्ये बस महामंडळाला कोटी रुपयेचा फायदा होतो, परंतु एस टी महामंडळ फक्त वाहतूक मार्फत फक्त पैसे कमविण्यात व्यस्त असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पण सुविधांबाबत एवढी उदासीनता का दाखवते असा प्रश्न भाविकांना पडलाय. याबद्दल याकडे आपण लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे, कारण ज्या भाविकांमुळे एस टी महामंडळाला इतका फायदा होतो आणि त्यांना चिखलात पायपीट करावे लागते, यासारखी शोकांतिका नाही. आता तरी प्रशासन जागा होऊन येणाऱ्या भाविकांना सुखसुविधा उपलब्ध करून देईल का, याकडे भाविकांचे आणि ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. यात्रा आढावा बैठकीत मोठ्या थाटामाटात सुविधांचे आश्वासन जिल्हाधिकारी यांना देत असतात, पण यात्रा सुरू झाली की सुविधाकडे कानाडोळा करीत असतात. एस टी महामंडळाकडे कोणाचे नियंत्रण असते हेच समजत एस टी बसेस रस्त्यावर उभे करून देतात व भाविकांना पायपीट करीत प्रवास करावे लागतो. भाविक भक्तांची होणारे हाल याबाबत जिल्हाधिकारी काय भूमिका मांडतात हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.